मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणं वेगानं बदलत आहेत. आज राष्ट्रवादी काळे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी काकासाहेब कोयटे यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली. त्यांचा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात कृष्णाई बँक्वेट हॉल या ठिकाणी पार पडला. दरम्यान कोल्हे गटाला मोठा धक्का बसला, कारण नुकतेच प्रभाग क्रमांक तीन मधून कोल्हे गटाकडून उमेदवार म्हणून घोषित झालेले जनार्दन कदम यांनी केवळ दोन दिवसातच काळे गटात प्रवेश केला. या घडामोडीमुळे कोल्हे गटाच्या राजकीय समीकरणात मोठे बदल झालेले असून कोल्हे गटाला मोठा धक्का बसला. काकासाहेब कोयटे हे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं कार्यरत असलेले आणि स्थानिक पातळीवर लोकप्रिय व्यक्तिमत्व मानले जातात. त्यांनी आजपर्यंत कोल्हे परिवारासोबत काम केलं असलं तरी आता काळे गटात प्रवेश केल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलं. काळे गटानं विकासाचा नवा चेहरा दाखवताना नागरिकांमध्ये व व्यापारी वर्गामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. दुसरीकडे कोल्हे गटाकडून पराग संधान यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी आधीच घोषित करण्यात आलं. आता येणाऱ्या निवडणुकीत पराग संधान हे कोल्हे गटाकडून आणि काकासाहेब कोयटे हे काळे गटात उभे राहणार आहेत. त्यांच्यात थेट सामना होणार आहे. नागरिकांचा कौल कोणाला मिळतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. या निमित्ताने उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आपल्या कोपरगाव शहरामध्ये एक प्रतिष्ठित नागरिक, एक प्रतिष्ठित व्यापारी, सहकार क्षेत्रामध्ये किंवा पतसंस्था फेडरेशनमध्ये जे राज्याच्या लेवलला नाही, देशाच्या लेवलला नाही, तर आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत ज्यांचं नाव झालेलं आहे, अशा आपल्या कोपरगावातील प्रतिष्ठित नागरिक आदरणीय काकासाहेब कोयटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतो.
तर सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या, म्हणजे आपल्या सर्वांची सर म्हणजे तुम्ही मला अधिकार दिलेले, पण तरी एकदा आपण सर्वांनी हात वर करून सहमती या ठिकाणी द्यावी अशी.
पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.